रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीचे नाते अधिक घट्ट असते असे म्हणतात. सोलापूरमधील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीत राहणाऱ्या दोन जिवलग मित्रांनी याचे ज्वलंत उदाहरण घालून दिले. हिरालाल गायकवाड वय 55 आणि अनिल गाडे वय 54 अशी या मित्रांची नावे आहेत. दोघेही शेजारी राहत असून दररोज भेटणे, गप्पा मारणे हे त्यांचे रुटीन होते. मात्र शुक्रवारी रात्री मध्यरात्रीनंतर दोघांना छातीत दुखण्याचा त्रास जाणवला आणि काही तासांच्या अंतरात दोघांचा मृत्यू झाला. हिरालाल गायकवाड हे लॉन्ड्रीचा व्यवसाय करत होते. ते अनेक वर्षापासून सिद्धार्थ सोसायटीत राहत होते. त्यांच्या शेजारीच अनिल गाडे राहत होते. दोघांची मैत्री इतकी घट्ट होती की एकही दिवस भेट न होणे शक्य नव्हते. दोघेही सफारी सूट घालून दुकानात बसून जेवणानंतर गप्पा मारत असत. शुक्रवारी रात्रीही ते मध्यरात्री 12 पर्यंत विविध विषयांवर बोलत होते. रात्री 1:30च्या सुमारास हिरालाल गायकवाड यांना छातीत तीव्र दुखण्याचा त्रास सुरू झाला. त्यांच्या मुलांनी तातडीने त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले. काही वेळातच अनिल गाडे यांनाही छातीदुखीचा त्रास जाणवला. त्यांच्या मुलांनीही त्यांना शासकीय रुग्णालयात नेले. मात्र दोघांचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. जवळपास एक तासाच्या अंतरात दोन्ही मित्रांनी जगाचा निरोप घेतला. अनिल गाडे यांचा मुलगा कुणाल गाडे म्हणाला, वडील बेशुद्ध झाल्यानंतर मदतीसाठी मी समोरील अक्षय गायकवाड यांच्या घरी पळत गेलो. तेव्हा तेथे अक्षयचे वडील हिरालाल बेशुद्ध पडलेले दिसले. अक्षय गायकवाड म्हणाले, कुणाल आमच्या घरी आल्यानंतर आम्ही वडिलांना रुग्णालयात नेण्याच्या धावपळीत होतो. लगेच दोघांना रुग्णालयात नेले. हिरालाल गायकवाड यांच्या पश्चात पत्नी आणि 2 मुले असा परिवार आहे. अनिल गाडे यांच्या पश्चात आई, पत्नी आणि 3 मुले असा परिवार आहे. दोन्ही घटनांची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली असून तपास सदर बाजार पोलीस ठाण्याचे तिमीर गायकवाड करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an